New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
समाजात जे चांगलं आहे त्याची दखल घेणे हे आजच्या पत्रकारितेसाठी खूपच प्रेरणादायी आहे. विकसित भारताचे स्वप्न पुढे घेऊन जाताना देशाची युवा पिढी ऊर्जा आहे. अनेक आव्हाने समोर असताना संवाद आणि कल्पकतेची जोड देऊन मुलांना प्रेरित करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी अलोक जत्राटकर यांनी केलं. इचलकरंजी प्रेस क्लब व लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिन व पुरस्कार वितरण सोहळ्यात प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. व्यासपीठावर आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी नगरसेवक नितीन जांभळे, लायन्स क्लबचे अध्यक्ष श्रीकांत सारडा, प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर शिंदे, उपाध्यक्ष अरुण काशीद यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना श्री जत्राट बदलत्या पत्रकारितेसह वास्तव समाज व्यवस्थेवर बोट ठेवला. व्यस्त असणाऱ्या जीवनात अजिबात वेळ वाया न जाऊ देता प्रत्येकाने कुटुंबासाठी वेळ दिला पाहिजे. तुटत असणाऱ्या संवादाचा आता विसंवाद होता कामा नये. मुलांना कल्पकतेशी जोडून शिक्षणाबरोबर कौशल्यही देणे गरजेचे असल्याचं जत्राटकर यांनी सांगितलं. शहरातील पत्रकारांनी प्रबोधनातून औद्योगिक शांतता कायम ठेवली आहे. प्रत्येक गोष्टीची वेळीच दखल घेऊन ते समाजापुढे आणण्याचं काम देखील केलं. पत्रकारांना अधिस्वीकृत कार्डसाठी शुद्धीपत्रक काढण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं माजी आमदार श्री हाळवणकर यांनी आपल्या मनोगतातून सांगितलं. समाजातील सर्वच घटकांना जगासमोर आणण्याची गरज आहे. समाजात सजगता वाढली असून शोधपत्रिकेला अतिशय महत्त्व आले आहे, असे मत आमदार श्री प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारप्राप्त व्यक्ती व सामाजिक संस्थांना गौरवण्यात आलं. उत्कृष्ट सामाजिक संस्था माहेश्वरी युथ फाउंडेशनचा पुरस्कार सतीश टाळ्या, श्यामसुंदर मर्दा भूमिपुत्र पुरस्कार, भूमिपुत्र पुरस्कार डॉक्टर रविराज शिंदे, अष्टपैलू व्यक्तिमत्व पुरस्कार संजय काशीद, उत्कृष्ट सामाजिक कार्य पुरस्कार प्राध्यापिका प्रतिभा पैलवान, क्रीडा पुरस्कार ॲडव्होकेट जिया शेख, तर विशेष पुरस्कार प्राध्यापक मेजर एम जे विरकर, राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूल दहावी गटाचे राजू नदाफ व त्यांच्या सहकार्यांनी स्वीकारला. स्वागत प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर शिंदे यांनी केलं, तर प्रास्ताविक संजय खोळ यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांची ओळख दयानंद लिपारे यांनी करून दिली. आभार उपाध्यक्ष अरुण काशीद यांनी व्यक्त केले. सूत्रसंचालन ऋषिकेश राऊत यांनी केलं. तर लायन्स क्लब सभागृहात झालेल्या कार्यक्रमाला पत्रकार, पत्रकार मित्र, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.